नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता पाच हजाराच्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता पाच हजाराच्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा जो सवाल आहे तो तुमच्या मनातला आहे आणि हा सवाल माझ्या पण मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की आता पाच हजाराच्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की पाच हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं आता अचूक उत्तर घेऊया. आणि याच्यासाठी देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव पातळी सध्या काय आहे, त्याचबरोबर देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भविष्यात मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी राहणार, या सर्वांचा परिणाम देशातील भावावर कशा पद्धतीनं होणार, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर घेऊया. सोबतच तुमच्या मनातील आणखीन एक प्रश्न असेल, सर सध्याच्या कंडिशनला भाव पातळी तर चार हजार सातशे दिसायली आणि तुम्ही म्हणाले की पाच हजाराच्या भावावर विकायचं का नाही विकायचं? सर पहिल्यांदा भाव पाच हजार होणार का नाही, होणार तर कधी होणार, या प्रश्नाचं उत्तर द्या आणि त्याच्यानंतर आम्हाला समजावून सांगा की पाच हजाराच्या भावावर विकायला पाहिजे अथवा नाही. तर बघा मित्रांनो, तुमचा जो प्रश्न आहे रास्त प्रश्न आहे बरं काय. सध्याचा भाव चार हजार सातशे आणि तुमचा प्रश्न काय की सर चार हजार सातशेचा भाव आहे, तुम्ही म्हणाले पाच हजार विकायचं का नाही विकायचं, तर पाच हजार भाव होणार का नाही हे प्रथम बघा. तर मित्रांनो, अमेरिकेमध्ये व्याजदरात कपात केल्यापासून तिथं बाजारभाव आपल्याला वाढताना दिसत आहेत. सीबॉटवरती जो बाजारभाव दहा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत होता तो सध्या दहा पॉईंट सत्तर डॉलर प्रति पर्सेंट पर्यंत या ठिकाणी पोहोचलाय.
म्हणजे तब्बल सात टक्क्याची इथं तेजी दिसायली. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की अमेरिकेमध्ये ही वाढ आहे, हे आपल्यासाठी का महत्त्वाची आहे, तर आपलं ना अमेरिकेचं जे सोयाबीन आहे ते एकत्रच येते, म्हणजे एक त्यांचं पंधरा सप्टेंबरच्या आसपास आणि आपलं पंधरा ऑक्टोबरच्या आसपास जवळपास सेम सेम. आणि अमेरिकेमध्ये थोडाही बदल झाला तर शंभर टक्के देशात भाव वाढतात. याच्यामुळं देशामध्ये आपल्याला बाजारभाव या ठिकाणी शंभर टक्के ऑक्टोबर महिन्यात वाढताना दिसणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आता मोदी सरकार पंधरा ऑक्टोबर नंतर जी आहे ती हमी भावावरती खरेदी सुरू करणार. आता याच्यामुळे सुद्धा बाजारभाव शंभर टक्के वाढणार. आणि जे परतीचा पाऊस आहे त्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्रात काही जास्त काही नुकसान झालं नाही, होऊ पण नाही, परंतु मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये नुकसान झालेले आहे. आणि याच्यामुळं काय मित्रांनो की जे मार्केटमध्ये सोयाबीन येणार आहे ते क्वालिटी कशी घेऊन येते त्यावरती पण सर्व गोष्टी अवलंबून येतात. पण मुख्यत्वे मोदी सरकारची खरेदी आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अमेरिकेतील असणारी जी बाजारभावातील तेजी या सर्व घटकांचा आणि घटनांचा परिणाम होऊन आपल्याला पंधरा ऑक्टोबर नंतर बाजारभाव शंभर टक्के पाच हजार पार होताना दिसणार. आता प्रश्न पडतो की पाच हजारचे भाव विकायचं का नाही विकायचं, तर लक्षात घ्या मित्रांनो, दिवाळी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात आहे आणि पैशाची आपल्याला आवश्यकता शंभर टक्के. आता मी तुम्हाला सांगतो की पाच हजारचे भाव विकायचं का नाही विकायचं, तर शंभर टक्के विकायचं. पण आपल्याला जेवढी या ठिकाणी पैशाची गरज आहे तेवढं सोयाबीन जे आहे ते पंधरा ऑक्टोबर नंतर पाच हजारच्या भावावर विकायचे आणि बाकी शिल्लक राहिलेले जे काय सोयाबीन आहे मित्रांनो ते दिवाळीनंतर बाजारभावाची योग्य पातळी बघून विकायचे. म्हणजे काय होईल की समजा सध्या आपण पाच हजारच्या भावावर विक्री केली कधी पंधरा ऑक्टोबर नंतर, आपलं काम भागणार, सगळं ओके होणार. आणि त्यानंतर दिवाळीच्या पलीकडे जर बाजारभाव समजा असं पकडू की डिसेंबरमध्ये साडेपाच हजार झाला, तर आपल्याला काय वाटलं की बरं झालं मी निम्म सोयाबीन शिल्लक ठेवलं होतं आणि हे पाचशे रुपयात तेजी आली त्याच्यामुळे आता माझा फायदा होणार. हा त्या ठिकाणी समाधानाचा मुद्दा. तुमचे कामं पण आटोपून चालले. तर दुसरी गोष्ट, तुम्ही जर पाच हजाराच्या भावात सोयाबीन विकलं आणि भविष्यात डिसेंबर महिन्यात सरकारने हमीभावावरती खरेदीच बंद केली आणि बाजारभाव जर उलट साडेचार हजार झाला, जे गेल्या वर्षी झालं तर बघा बाजारभाव पुन्हा घसरला होता, तसं झालं तर तुम्हाला काय वाटेल, बरं झालं मी पन्नास टक्के त्यावेळेस विकलं, नसतं विकलं तर मला काय किती अवघड गेलं असतं. तर ही परिस्थिती आहे मित्रांनो. भविष्य साडेपाच हजार होणार का साडेचार हजार होणार याबद्दल साशंकता याच्यामुळे व्यक्त केल्या चालली की बाबा सरकारनं खरेदी बंद केली तर बाजारभाव घसरणार, त्याच्यामुळं बाजारभाव तेजीत राहणार की बाजारभावात मंदी येणार हे आपल्याला आता भविष्यात बघावं लागेल. पण तोपर्यंत आपल्याला माहीत काहीच नाही ना समोरचं, तर मग आपण काय करा, गरजेपुरतं जे सोयाबीन आहे ते पाच हजाराच्या भावावर पंधरा ऑक्टोबर नंतर विका, म्हणजे जेव्हा आपल्या हातात येईल तेव्हा, आणि बाकी शिल्लक असणार सोयाबीन येणाऱ्या आता बाजारभावाला बघून आपण विक्री करूया, ज्यामुळे आपल्याला फायदा होईल. त्यामुळे दोन किंवा तीन टप्प्यात किंवा चार टप्प्यात जर विक्री केली तर आपला शंभर टक्के होणार फायदा.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा होता की बा पाच हजाराच्या भावावर विक्री करायची का नाही करायची हे तुम्हाला आता समजलं. तर विचार करून निर्णय घेत चला मित्रांनो, कारण कोणी कितीही सल्ला दिला तर शेवटी आपली गरज काय हे बघून आपण प्रत्येकाचा सल्ला घ्यायचा असतो, पुन्हा आपली नाराजी होत नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.